प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये आज फक्त तुम्ही थरार बघत राहा की पिंकीला सुरेखाने कसं मारलं. सुरेखा आणि संग्राम दोघं जंगलात पोहोचलेत. आता ही सुरेखा म्हणते, काय मोठं जंगल आहे, थांब मी जरा विहीर बघून येते. आता ती विहीर बघते आणि संग्रामला म्हणते, बापरे काय खोल आहे रे ही विहीर संग्राम. इकडे सुशीलाबाई विचार करत असतात, ही सुरेखा काही धडकाम करणार नाही, वेंदळी आहे ही नुसती. त्या घाटवाडीच्या पोरीला जर युवराज वाचवायला गेला तर काय होईल? आधीच ती घाटवाडीची पोरगी महावस्ता दे, सुरेखाला गुंडाळून ठेवल ती. घाटवाडीचंच पाणी येते शेवटी. अजून फोन केला नाही या सुरेखाने. तेवढ्यात सुरेखा फोन करते. मग सुशीला तिला खूप प्रश्न विचारते, काय ग सुरेखा, काय झालं, कुठे गेली तू, पोहोचली का नाही? अगं ती घाटवाडीची पोरगी पोहोचली असेल ना, जे करायला गेली ते झालं होतंच की नाही, सांग ना काय झालं. सुरेखा म्हणते, अगं तायडे तायडे शांत हो, सांगते ना तुला मी सगळं सांगते. अगं मी पोहोचले जागेवर, काम बी बरोबर चालू आहे आपलं. अगं तायडे जागा काही एक नंबर शोधलीस ग तू, ते सांगायलाच फोन केला होता मी तुला. काय सॉलिड विहीर आहे ग ही. सुशीलाबाई म्हणते, हा हो ना. आता सुरेखा म्हणते, एखादा माणूस पडला नाही विहिरीत तर वर यायला जागाच नाही बघ. तू ना सगळी अंतिम संस्काराची तयारी करून ठेव, मी पोहोचतेच बघ लवकर, ठेव ठेव फोन. आता सुशीलाबाई म्हणतात, वय वय ठेवते ठेवते. सुशीलाबाई फोन ठेवतात आणि म्हणतात, आता या घाटवाडीच्या पोरीची बारी, मग तुझी बारी सुरेखा. मग आता इकडे सुरेखा पण मनाशी बोलत असते, तायडे आता घाटवाडीच्या पोरीची बारी झाली की तुला बघ कशी घरातून बाहेर काढते. दोघींच्या मनात चोर आहे प्रेक्षकांनो, असो. पण आता संग्राम म्हणतो, पिंकी आली पिंकी आली. आता हे दोघंही जण लपतायत. आता या सुरेखाला एवढा दम लागलाय पळता पळता. संग्रामला म्हणते ती, जा तुझा गाडी कुठेतरी लाव. आता इकडे पिंकी देवी आईची पूजा करायसाठी म्हणून तिथे पोहोचलेली आहे. आता ती मूर्तीजवळ हात जोडून उभी असते. इकडे हे सत्या आणि चित्रा दोघं जण पायी पायी चालत आलेत बिचारे. चित्रा चालून चालून दमून गेलेली असते. ती म्हणत असते, बापरे काय मोठं जंगल आहे हो हे, माझे पाय दुखताय. सत्या म्हणतो, अगं चित्रा आता तुला एवढं करावंच लागेल ना. चित्रा आता दमून खाली बसते आणि सत्याला पाणी मागते. सत्या तिला पाणी देतो. चित्रा खूप दमलेली असते, तिला चालायची सवय नसते ना मे बी कदाचित. सत्या म्हणतो, झालं आता चित्रा, थोडंसं तर राहिलंय, चल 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 मी हात धरतो तुझा, आपण लवकर जाऊ. चित्राला सुद्धा बाळ हवंय ना प्रेक्षकांनो, त्यामुळे ती सुद्धा चालली आहे पिंकीच्या मागे मागे. असो, आता ही सुरेखा तिला सुद्धा ठेच लागते. पिंकी विहिरीजवळ पोहोचते आणि त्यातलं पाणी काढून आता देवीची पूजा करायला जाते. युवराज तिच्या पाठीपाठी जात म्हणजे तिला शोधायला म्हणून निघालेला आहे, पण आता नेमकी त्याची पण गाडी बंद पडते आणि तो सारखा गाडी चालू करायचा प्रयत्न करत असतो, पण त्याची गाडी काहीच चालू होईना. शेवटी तो धावतच कारभारीन कारभारीन म्हणून पळत सुटतो त्या जंगलामध्ये पिंकीला शोधायला. इकडे पिंकी विहिरीचं पाणी आणते आणि देवीची पूजा करते. आता हा त्यांनी सगळा म्युझिकल थरार दाखवलाय. युवराज तिला शोधून शोधून दमून गेलाय, थकून गेलाय. जंगलात खूप ऊन पण आहे आणि कुठे पिंकी त्याला दिसेना. आता पिंकी देवी आईची मनोभावे सेवा करते, पूजा करते, हार वगैरे घालते आणि देवी आईची प्रार्थना करते, देवी आई मला तुमच्यासारखीच गोड मुलगी दे आणि आता मी घरी गेल्यावर 9 कुमारिकांचं पूजन करणार आहे. 9 कुमारिका म्हणजे तुझंच 9 रूप देवी आई. आता युवराज खूप टेन्शनमध्ये येतो की पिंकी कुठे गेली असेल. आता तो टेन्शनमध्ये घरी फोन करतो, म्हणजे पिंकीच्या मोबाईलवर फोन करतो, तर ती पिंकी घरीच फोन विसरलेली असते. निरी फोनचा आवाज ऐकते आणि फोन उचलते. तेवढ्यात तिथे डॉल्बी पण पोहोचतो. इकडे युवराज हॅलो हॅलो म्हणत असतो. डॉल्बीला ज्यूस हवं असतं म्हणून तो निरीला आवाज देतो. आता निरी म्हणते, बघा ना दीदी घरीच फोन विसरली आहे आणि तिच्या फोनवर दाजींचा फोन आला.
डॉल्बी फोन घेतो आणि म्हणतो, काय रे दादा, काय झालं, वहिनी तुझ्यासोबत नाही आहे का? युवराज म्हणतो, घरी पोहोचल्यात का कारभारीन? तेव्हा डॉल्बी म्हणतो, नाही रे दादा, अजून नाही. का रे, काही झालं का? बरं आहे ना समजा तिकडे? युवराज म्हणतो, काही नाही झालंय, तुम्ही नका टेन्शन घेऊ घेऊ, मी जातोय आता कारभारणीकडे, तुम्ही दोघं टेन्शन घेऊ नका, ठेव फोन ठेव आता तू डॉल्बी. आता डॉल्बी म्हणतो, दादा खूपच टेन्शनमध्ये होता, काही सगळं व्यवस्थित असेल ना तिकडे? सुशीलाबाई यांचं बोलणं ऐकतात डॉल्बीचं आणि युवराजचं आणि मग त्यांच्या लक्षात येतं युवराज गेलाय घाटवाडीच्या पोरीच्या मागे. पण आता सुशीलाबाई विचार करतात की युवराज पोहोचायच्या आधी सुरेखानं पिंकीला मारलं पाहिजे आणि तसं नाही जरी झालं आणि युवराज तिथे वेळेवर पोहोचला तरी सुद्धा काही होऊ देत, जिंकणार तर मीच, जीत भी मेरी पट भी मेरा. पिंकी काय आणि सुरेखा काय, दोघी त्यांच्या कर्मानेच मरतील. आता इकडे पिंकी पूजा करते आणि आता पूजा झाल्यावर तिला पुन्हा एकदा कळशीभर पाणी घरी न्यायचे कुमारिकेच्या पूजनेसाठी, म्हणून आता ती पुन्हा विहिरीजवळ आली. आता सुरेखा याचाच फायदा घेते. पिंकी विहिरीजवळ आल्यावर सुरेखा मागून अलगद येते आणि पिंकीला ढकलून चालली जाते. पिंकी विहिरीमध्ये पडल्या पडल्या ओरडत असते, वाचवा वाचवा मला, विहीर खूप खोल असते. आता ही पिंकी ओरडत असते, धनी धनी, आणि नेमका युवराज आता पोहोचतोय त्या विहिरीजवळ, पण त्याला आवाज येतोय पिंकीचा, पण पिंकी कुठे दिसेना. युवराज म्हणतो, कारभारीन तुम्ही कुठे आहे? मग पिंकी म्हणते, धनी मी इकडे विहिरीत. मग युवराज खाली डोकावून बघतो आणि तो सुद्धा उडी मारतो. दोघंही जण विहिरीत अडकलेत, पण आता वर निघायचं कसं? पिंकी पटकन त्याला मिठी मारते, धनी तुम्ही आलात. इकडे आता सुरेखाची फजिती झाली आहे, कारण संग्रामने गाडी कुठे लावली आहे तिला माहितीच नसते. तेवढ्यात ही चित्रा तिला बघते आणि म्हणते, आईसाहेब आईसाहेब काय करता इथे? आता आईसाहेबांची उंची केवढी, सुरेखाची केवढी असो, पण चित्राचा गैरसमज झालाय की या सुशीलाबाईचे त्यांच्या पेहरावामुळे सुरेखाबाईच्या. आणि आता ती सत्याला पण सांगते, सत्या म्हणतो, कुठे दिसतंय आईसाहेब तुला, काय पण सांगते तू. सुरेखा जंगलात गायब होऊन जाते. आता इकडे ह्या पिंकी युवराज वाचवायसाठी आवाज येत असतात, तेवढ्यात सत्या आणि चित्रा तिथे पोहोचताय विहिरीजवळ. आता चित्रा विहिरीत पिंकीला बघते आणि म्हणते, भूत भूत. आता हा सत्या म्हणतो, भूत कशाचं, युवराज पिंकी येते, काढ त्यांना वर. सत्या आणि चित्रा दोघे मिळून पिंकी आणि युवराजला वाचवतात. आधी ते पिंकीला वर काढतात आणि मग युवराजला सुद्धा वर काढतात. आता वर आल्यानंतर पिंकीला खूप थंडी वाजत असते, पण युवराज आधी विचारतो, कारभारीन तुम्ही ठीक आहे ना? आता प्रेक्षकांनो, युवराजला फुल डाऊट आलाय की हे नक्कीच काम सुरेखाचं असणार आहे. पण आता घरी गेल्यावर होतो तमाशा नेमका. पण इकडे सुरेखा आणि सुशीला दोघी जणी अडगळीच्या खोलीमध्ये चर्चा करताना दाखवल्यात. सुरेखा म्हणत असते, आता पिंकी काही वापस येत नाही बघ. सुशीला म्हणते, आता या बाईला कसं सांगू युवराज तिला वाचवायला गेलाय. सुरेखा म्हणते, तायडे कशाला टेन्शन घेतीये, तिकडे चिटपाखरू पण फिरत नाही, तू कशाला टेन्शन घेतीये? अगं युवराज कसला बाहेर पडतोय. पण आता सुरेखाबाईला काहीच माहिती नाहीये युवराज तिथे गेलाय, सुशीलाबाईला माहिती आहे. सुशीलाबाई म्हणतात, अगं छबीसोबत गेलाय युवराज, पण अजून काही परत आलेला नाहीये, छबी एकटीच घरी आली आहे, मला असं वाटतं युवराज गेला असेल घाटवाडीच्या पोरीला वाचवायला. सुरेखा म्हणते, अगं बाई पण तो जरी तिकडे गेला ना तरी त्याला कुठे पिंकीची बॉडी सापडणार आहे, पिंकी तोपर्यंत ढगात पोहोचली असेल. सुशीलाबाई म्हणतात, अगं पण मी पण तेच म्हणतीये ना.
अगं युवराज तिकडे पोहोचला असेल तर एव्हाना आपल्याला बातमी कळायला पाहिजे असेल ना. अगं घाटवाडीची पोरगी आहे ती, मला नाही वाटत ती मरल. आता आलंय सुरेखाला टेन्शन, खरंच असं झालं तर. पण आता प्रेक्षकांनो इकडे छबी एकदम ओरडते जोरात, बापरे पिंकी, अगं तू ओली का झालीस? अरे युवराज काय झालंय सगळं, अशी का थरथर कापतीये ही? चल चल ये घरात पिंकी. आता युवराज पिंकीला घरात आणतो आणि म्हणतो ही कळशी ठेवून द्या आधी ताईसाहेब. आणि आता पिंकीला बेडरूममध्ये नेण्यात येते. आता सुरेखा आणि सुशीला अशा वरून गंमत बघताय. सुरेखाबाई सुशीलाबाई दोघी चर्चा करताय. सुशीलाबाई म्हणतात बघ बघ म्हटलं होतं ना तुला मी, घाटवाडीची पोरगी महावस्ताद आहे. आता सुरेखा म्हणते असू दे ग, पण आता यांना कुठे माहिती आहे मी ढकललं होतं तिला म्हणून विहिरीत. आता सुशीला म्हणते कोणी तुला पाहिलं असेल तर? तेव्हा ही सुरेखा म्हणते कोणी पाहिलं नाही मला तिकडे, तू टेन्शन घेऊ नको, त्यांच्याकडे काही पुरावा नाही आहे हे सगळं झाल्याचा, त्यामुळे मला नाही वाटत ही पिंकी काही सिद्ध करू शकेल. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला. पुढे आपण बघतोय पिंकी युवराजला म्हणते कोणी केलं असेल धनी हे? युवराज म्हणतो मला सुरेखा मावशीवरच डाऊट आहे. पण चित्रा म्हणते मी तिथं आईसाहेबांना पाहिलं होतं. आता हा युवराज म्हणतो हे समजा तुम्हीच केलेलं आहे दोघींनी. पिंकी म्हणते पण बाई होता की पुरुष हे नेमकं कोण सांगेल? सुरेखा नाटक करत असते, बाई कोण मेली बाई होती तिने तुला ढकललं. मग पिंकी म्हणते बाई होती की पुरुष हे कोणाला माहिती, तुम्हाला कसं काय माहिती हो सुरेखा मावशी? तर आता बघूयात पुढे काय होतंय ते. प्रेक्षकांनो मी तुम्हाला न चुकता या मालिकेचा रिव्ह्यू देते, त्यासाठी माझ्या रिव्ह्यूला एक लाईक करायला प्लीज विसरत जाऊ नका आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. धन्यवाद.